शनिवारी 12 एप्रिल 2025ला नेहरू नगर विजापूर रोड येथे सायंकाळी 5:30 वाजता हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सदर कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं असे आवाहन करतो.
Okay sir.
नमस्कार. या देशाला स्वातंत्र्य मिळालं 1947ला. तदनंतरचे या देशामध्ये महात्मा गांधींचा विचार घेऊन सर्वसामान्यांच्या लोकांच्या प्रश्नांची जाण ठेवून त्यांच्या अडचणी सोडवण्याचं काम करणारे ऋषितुल्य नेतृत्व म्हणजे आदरणीय कैलासवासी चंद्राम चव्हाण गुरुजी होते असं म्हणलं तर वावगं होणार नाही. गुरुजींचं व्यक्तिमत्व हे फार विशाल होतं. सामान्यातील असामान्य व्यक्ती असं चंद्राम गुरुजींना म्हणलं तर वावगं होणार नाही. चंद्राम चव्हाण गुरुजींनी कधी कुठल्या सत्तेची अपेक्षा न करता समाजातील पीडित, पददलित, गरीब लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी शिक्षण क्षेत्राचं एक यज्ञ पेटवला होता आणि तो यज्ञ म्हणजे त्यांनी आश्रमशाळा काढल्या. 13 मैलची शाळा असो किंवा अनेक ठिकाणी त्यांनी ज्या शाळा काढल्या त्या शाळेमध्ये शेतकऱ्यांची मुलं, पददलितांची मुलं, दलितांची मुलं किंवा अल्पसंख्याकांची सगळ्या सगळ्या कुठलाही धर्म, जाती, भाषा, प्रांत या सर्व गोष्टीचं उल्लंघन करून एका छत्रछायेखाली या सर्व विद्यार्थ्यांना आणून त्यांना देशाबद्दलचा अभिमान असो, त्याचबरोबर शिक्षण हा मूळ पायाभूत त्यांचा जो हक्क आहे तो मिळवून द्यायचा प्रयत्न त्यांनी केला. सर्व माझीच मुलं आहेत असं समजून त्यांच्या निवासापासून, जेवणापासून संपूर्ण राहायची व्यवस्था या आश्रमशाळेमध्ये केलं.
काँग्रेसचा झेंडा त्यांनी खांद्यावरती घेऊन या दक्षिणमधल्या कुठलाही उमेदवार, मग कमळे गुरुजी असतील किंवा देवकते साहेब असतील, शिवदारे अण्णा असतील, या सगळ्यांचा प्रचार करून, सुशीलकुमार शिंदे साहेब असतील, त्या सगळ्यांचा प्रचार करून त्यांनी त्या ठिकाणी निवडून आणण्याचा प्रयत्न गुरुजींनी केला. गुरुजींनी कुठल्याही सत्तेची अपेक्षा केली नाही. अनेक लोकांनी काम करत असताना त्यांना मदत केलं. त्यामध्ये विशेष करून कैलासवासी आमचे वडील, माजी महापौर, माजी आमदार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे त्यावेळचे सभापती लिंगायत्य बाबूरावजी चाकोते अप्पा यांचे त्यांचे अत्यंत घनिष्ठ संबंध होते. केव्हाही काही असो, एखाद्या वेळी शासनाकडून अन्नधान्य याला उशीर हो किंवा अनेक अडचणी असो, पैशाच्या वगैरे अडचणी आल्या तर ते माझ्या वडिलांकडं यायचे, त्यांना सांगायचे आणि ते प्रश्न सोडून घ्यायचे. अशा या ऋषितुल्य व्यक्तिमत्वाचं लमाण समाजाने अत्यंत त्यांना, लमाण समाजाचं ते दैवत होतेच, परंतु काँग्रेस असो किंवा सर्वसामान्य लोक त्यांना दैवत मानायचे. आणि विशेषतः तुकडोजी महाराज यांचे जे वचनं आहेत ते अगदी तोंडपाठ होते त्यांचे, आणि विद्यार्थ्यांना ते तुकडोजी महाराजांच्या बद्दल कथा सांगायचे, त्यांची वचनं पाठ करून घ्यायचे. अनेक या आश्रमशाळा, या शाळेतून अनेक विद्यार्थी मोठे झाले, पुष्कळ मोठ्या मोठ्या हुद्द्यावर गेले, स्थानावरती गेले, अनेक जण महापौर झाले, अनेक जण मोठ्या मोठ्या पदावरती गेले, IAS IPS झाले. या सगळ्याचं श्रेय गुरुजींनी कधी मी यांना मदत केलेली आहे असं तोंडी सांगून त्यांनी स्वतःचं त्या ठिकाणी मोठेपणा करून घ्यायचा प्रयत्न केला नाही. सकाळी लवकर उठून भजन म्हणायचे. धोतर, नेहरू शर्ट आणि गांधी टोपी हा जो त्यांचा पेहराव आहे तो शेवटपर्यंत त्यांचा होता. अत्यंत निरोगी आणि चाणक्य व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्यासमोर लोक नतमस्तक होत होते. मी त्यांना जवळून पाहिलं. मला केव्हाही बोलल्यानंतर माझ्या पाठीवरनं हात फिरवायचे, मला आशीर्वाद द्यायचे आणि मला सांगायचे, सुभाषकडे लक्ष ठेव. एवढंच ते हसत बोलायचे. त्यांचे श्रीयुत लालसिंग राजपूत साहेब जे आहे ते उपमहापौर झाले. त्याचप्रमाणे सुशीला आबुटे हे त्याच शाळेतले विद्यार्थी, शिक्षिका पण होत्या मला वाटतं, त्याने देखील महापौर झाले. विशेष करून अलका राठोड या देखील महापौर झाल्या. त्याचप्रमाणे अनेक त्यांचे विद्यार्थी नगरसेवक झाले, मोठ्या मोठ्या पदावरती गेले. गुरुजींचा आशीर्वाद या सर्वांच्या पाठीमागं होता. मला देखील आमदार होताना त्यांचा फार मोठा आशीर्वाद मिळाल्यामुळेच मी आमदार होऊ शकलो. पूर्ण माझ्या मतदारसंघातील लमाण समाज असो किंवा इतर समाज असो, या सर्वांना बोलावून सांगायचे की विश्वनाथ हा बिनविरोध नगरसेवक झालेला माणूस.